असतो प्रत्येक नागरिकाचा आंदोलन करण्याचा, तो तुम्ही आमच्यावरती तो तुम्ही आमचा हिरवून घेताय. म्हणजे तुम्ही कोणत्या प्रकारचं प्रशासन चालवताय?
नाही, तुम्ही आमदार खासदार आहे, डायरेक्ट बंगले फोडा जाताय, फोडा. हे रिकाम आम जनतेला त्रास आहे. हे आमच्या सारखे ना, हे यायला काय फायदा आहे? अरे ड्रायव्हर लोकांना भाकरी नाही भेटत.
मनोज जरांगे पाटील यांच्या आव्हानानंतर बदनापूर तालुक्यातील आपण बघू शकतो हे samruddhi mahamarg आहे, ज्या ठिकाणी मराठा क्रांती मराठा कार्यकर्त्याकडून या ठिकाणी आंदोलन सुरू करण्यात आलेलं होतं. मात्र या ठिकाणी आंदोलनापूर्वीच मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला होता आणि या पोलिसांनी अवघ्या 10 मिनिटात हे आंदोलन या ठिकाणी बंद केलेलं आहे. आपण बघू शकतो आपल्यासोबत मराठा कार्यकर्ता आहेत. मला काय सांगाल की पोलिसांनी अवघ्या 10 मिनिटात तुमचं रस्ता रोको आंदोलन थांबवलेलं आहे, काय तुमचं म्हणणं आहे?
आम्ही काल पोलीस स्टेशनला आणि तहसीलला कायदेशीर मार्गानं दोघांनाही निवेदन दिलं होतं की आम्ही शांततेत कायदेशीर मार्गानं आंदोलन करू, रस्ता रोको करू. आमच्या मागण्या राज्य शासनानं जे अधिवेशन दिलं होतं त्याला आता गाजर दाखवलेलं आहे. सगळ्या सोयऱ्याचा कायदा पारित केला नाही, आमचे शासनाने गुन्हे मागं घेतले नाही जे आमच्यावर लादलेले आहेत आणि त्याच्यासाठी निवेदन देऊन या ठिकाणी आंदोलन हाती घेतलं होतं रस्ता रोको करण्यासाठी. पण आल्या आल्या अवघ्या 5 मिनिटांमध्ये पोलीसवाल्यांनी आलं, प्रशासन आलं आणि त्यांनी आमच्यावरती दडपशाही केली सरळ सरळ. इथून आम्हाला हाकलून लावण्याचा प्रयत्न केलाय. का आम्ही जो मूलभूत हक्क असतो प्रत्येक नागरिकाचा आंदोलन करण्याचा, तो तुम्ही आमच्यावरती तो तुम्ही आमचा हिरवून घेताय. म्हणजे तुम्ही कोणत्या प्रकारचं प्रशासन चालवताय? मला हा प्रश्न प्रशासनाला विचारायचा आणि दुसरा प्रश्न विचारायचा राज्य सरकारला की आज तुम्ही आमच्यावरती दडपणूक करताय का? सरकार तुमच्या हातात आहे. उद्या निवडणुकीच्या मैदानात तुम्ही पण येणार आहे, त्यावेळी आम्हाला पण आमच्या हातात अधिकार आहे ना. आम्ही प्रत्येक नागरिक, प्रत्येक माणूस आहे ना, ही गोष्ट लक्षात घेईल. आज ही जी जबाबदारी, जी जिम्मेदारी आणि जी दडपशाही तुम्ही मराठा माणसांवरती चालली, उद्या प्रत्येकाचा वेळ येणार आहे, प्रत्येक जातीचा, प्रत्येक धर्माचा, प्रत्येक नागरिक ही गोष्ट लक्षात ठेवणार आहे. हे फक्त सरकारनं सुद्धा लक्षात घ्यायचं. ह्या अशा प्रकारची दडपशाही ही ना लोकशाहीमध्ये होत नसती, ही फक्त हुकुमशाहीत होत असती. मला एक घोषणा द्यायची, धिक्कार असो, धिक्कार असो,
राज्य सरकारचा धिक्कार असो. या ठिकाणी आता मराठा कार्यकर्ते संतप्त झालेले आहेत. दादा, मला काय सांगाल की अवघ्या 10 मिनिटात तुमचं या ठिकाणी जे आंदोलन आहे रस्ता रोको हे पोलिसांनी थांबवलेले आहे, काय तुमची प्रतिक्रिया?
मराठा योद्धा संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांनी काल सर्व मराठ्यांना सूचना केली होती की 10:30चं आंदोलन हे 11 वाजेला ठेवायचं आपलं, कारण की 10वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा आहे. तर आम्ही 10:30चं आंदोलन 11 वाजेला ठेवलं आणि ते बी कायदेशीररित्या पोलीस स्टेशनला तहसीलदारला निवेदन दिलेलं आहे. तरी पण पोलीस प्रशासनाने इथं येऊन आमच्यावर दडपशाही करून आंदोलन हे मोडीत काढलेलं आहे. अवघ्या 5 ते 2 मिनिटात आंदोलन बाजूला केलेलं आहे त्यांनी. तर ही हुकुमशाही त्यांची फार वाईट आहे.
आपण बघू शकतो की हे जे आंदोलन सुरू होतं अवघ्या 10 मिनिटात या ठिकाणी पोलिसांनी संपुष्टात आणलेलं आहे. त्यामुळं मराठा जे कार्यकर्ते आहे त्यांच्याकडून संताप व्यक्त केला जातो आहे की आमच्यावर दडपशाहीचा या ठिकाणी सरकार वापर करते असा आरोप या ठिकाणी आता मराठा क्रांतीच्या या कार्यकर्त्याकडून केला जात आहे. Laxman Solunke, Saam TV news, Jalna.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.